श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापुरात भावी आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रचाराला मुरलीधर मोहोळ यांची उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांचीही मोठी हजेरी लागली. यावेळेस भरपूर प्रमाणात कार्यकर्ते, पुढारी, नेते लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बोला भारत माता की वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि तारखेचे सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र दादाच्या प्रचारार्थ आजच्या फेरीचं आपल्या भागामध्ये आयोजन केलं गेलं. मी गेले 15 दिवस राज्यात सगळ्या भागात फिरतोय, पण इतक्या उन्हात दुपारच्या वेळेत इतकी लोक मी कुठंही बघितली नाही. आणि म्हणून मला वाटतं ही प्रचाराची नव्हती, ही विजयाची रॅली होती. आणि संकेत बघा, जिथून मतमोजणी होणार आहे तिथून आपल्या रॅलीला सुरुवात झाली. म्हणजे 23 तारखेची रॅली आजच सुरू झाली. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की देवेंद्र दादा सारख्या एका तरुण आणि तरुणाला आपण सगळे आहे, आपण सगळे प्रेम देत आहे. मी आपल्याला सांगतो की राज्यातले सर्वेचे काही रिपोर्ट आमच्याकडे आले. कालचा ताजा रिपोर्ट आपल्याला सांगायचा आहे. या राज्यात माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाच्या नेतृत्वाखालचं महायुती सरकार 190 जागा घेऊन परत सत्तेवरती येत आहे. आणि त्यात तुमच्या मध्येचा आमदार म्हणून देवेंद्र दादा मतदान तिथं करणार आहे सरकारला, आणि हे सुद्धा निश्चित आहे. आणि म्हणून मला आपल्याला आज फक्त काही सांगावंसं वाटतच नाही, सगळं तुम्ही करून ठेवलंय. फक्त एकच आव्हान आपल्याला करीन की जसं अनेक वर्षानुवर्ष इंग्रजांच्या काळापासून जी जुलूम आपल्या काही समाजावरती झाला, काही बंधनं आपल्यावर, ते आपल्या कैकाडी समाज असेल, टकारी समाज असेल, अमलोर समाज असेल, याच्यावरच्या क्षेत्रीय बंधनाच्या सगळ्या अटी आणि या सगळ्या गोष्टी दूर करण्याचं काम आम्ही नक्की करणार. आणि त्यासाठी केंद्र सरकार म्हणून तिथला एक प्रतिनिधी म्हणून अमित भाईंच्या मंत्रालयात त्यांचा सहकार म्हणून काम करतो मी. आणि त्यामुळे.